नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर सार्वजनिक बांधकाम विभाग सहाय्यक कार्यकारी अभियंता, शाखा अभियंता यांच्या टक्केवारीमुळे आतापर्यंत लाखो रुपयांचे खड्डे बुजवण्याचे बिल, रस्त्यांचे बिल, साईड पट्ट्यांतील कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्यामुळे ठेकेदार सुखी, वाहनधारक दुखी अशी परिस्थिती येऊन पोहोचली आहे. आता सहाय्यक कार्यकारी अभियंता पवन नाईक यांनी चार्ज घेतलाय, परंतु ते देखील टक्केवारी खाल्ल्याशिवाय काम करणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याआधी वाघ साहेब, कदम रावसाहेब, अक्षय रावसाहेब यांची संपत्ती चौकशी करावी, तसेच शाखा अभियंत्यांनी ज्या ज्या कामांवर नियुक्ती केली आहे त्या कामांचा आमदारांनी पंचनामा करण्याचा आदेश द्यावे. तसेच कार्यकारी अभियंता यांच्याकडे स्थानिक नागरिकांनी, लोकप्रतिनिधींनी, पत्रकारांनी तक्रार दिल्या असतील तर यावर चौकशी करावी. कारण नवापूर तालुक्यातील चौघाही बाजूचे रस्त्यांमध्ये, शासकीय पुलांमध्ये खड्डे बुजवण्यात व आणणे कामांमध्ये ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणात टक्केवारी गोळा करणारे अक्षय रावसाहेब कदम, रावसाहेब वाघ, रावसाहेब यांच्यावर कारवाई करणारे सहाय्यक कार्यकारी अभियंता पवन नाईक हे योग्य ती कारवाई करतील का, स्वतःला गहाण ठेवतील अशी परिस्थिती हे रस्ते पाहिल्याने निर्माण होत आहे. त्यामुळे आमदारांनी बांधकाम विभागाचे भोंगळ कारभाराविषयी अनेकदा प्रसिद्धी झाल्यात, सिद्ध झाल्यात, परंतु कारवाई होत नाही. त्यामुळे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशा रस्त्यांवर वाहन चालक जीव मुठीत घेऊन वाहन चालवत आहे. छोटे मोठे बांधावरचे हातपाय छोट्या मोठ्या वाहनधारकांचे हातपाय तुटले आहे. यावर मात्र स्थानिक लोकप्रतिनिधी, पालकमंत्र्यांनी लक्ष द्यावे आणि टक्केवारी घेणाऱ्या भामट्यांनी किती पैसे कमवले याची सखोल चौकशी करावी अशी मागणी वाहनधारक, चालक, मालक, शेतकरी वर्गातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.